नमस्कार, महाराष्ट्र शासन GR या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. दिनांक 3 ऑक्टोबर 2024 म्हणजे आज रोजी शासनाने पिंक गुलाबी ई रिक्षा उपलब्ध करून देण्याबाबतचा एक नवीन GR प्रसिद्ध केला आहे. चला तर मित्रांनो, पाहूया GRबद्दलची प्रस्तावना. राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी ई रिक्षा उपलब्ध करून देण्यासाठी शासनाने हा GR प्रसिद्ध केला आहे. दिनांक 25 सप्टेंबर 2024 झालेल्या निर्णयानुसार पुणे, नाशिक, नागपूर, अहमदनगर, पिंपरी, अमरावती, चिंचवड, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर व सोलापूर या प्रामुख्याने 10 शहरात ही योजना राबवण्यास मान्यता देण्यात आली होती. मात्र आता नवीन GRनुसार पिंपरी आणि चिंचवड हे दोन शहरे यातून वगळण्यात आलेले आहेत व फक्त 8 जिल्ह्यामध्ये ही योजना राबवण्यात येणार आहे. त्यासाठी संबंधित जिल्हाधिकारी यांना त्यांच्या जिल्ह्यातील प्रमुख शहरे निवडण्याची व त्यातील गरजेनुसार लाभार्थी संख्या 25 सप्टेंबर 2024 रोजी शासनाने दिलेल्या निर्णयातून करण्याची सूचना सरकारने जिल्हाधिकाऱ्यांना दिली आहे. आणि याबाबतची अपडेट म्हणजे फॉर्म भरण्याची तारीख, नियम, अटी, शर्ती लवकरच तुम्हा सर्वांना शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरती पाहायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो.